क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्यांचा मनमाड शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या महाराजाला लॉज येथे काही सोन्याची विक्री करण्याच्या उद्देशाने काही जण आल्याची माहिती मनमाड शहर पोलिसांना मिळाली या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या का ठिकाणी छापा टाकला या छाप्यात चार जणांना ताब्यात घेण्यात आले छापेमारी दरम्यान एक आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना तो जमिनीवर कोसळला त्यामुळे त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे जखमी अवस्थेत त्याला तातडीने उपचारासाठी मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले उर्वरित तीन आरोपींना मनमाड पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिलेत पोलिसांनी या प्रकरणात पाच सोळे सोने एक गावठी कटा आणि तीन जिवंत काढतोसे असं हस्तगत केले आहेत तपासादरम्यान उघडकीस झाले की अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी दोन जण हे सराईत गुन्हेगार असून त्यांना भिवंडी येथे घरफोडी केली होती घरफोडीत चोरलेल्या सोन्याची विक्री करण्यासाठी त्यांनी मनमाड गाठलं होतं या गुन्ह्याचा तपास मनमाड शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय करे करत आहेत आरोपींचा इतर गुन्ह्यांशी संबंध तपासला जातोय या घटनेमुळे मनमाड शहरात काही काळात खळबळ उडाली होती मात्र पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे मोठा अनर्थ अनर्थळला संपूर्ण घटनेमुळे पोलिसांच्या दक्षतेचं कौतुक होत असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल मनमाड Okay. काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हल्लीमध्ये काल रात्र साधारण बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत जे दे बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळेल आणि सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन टी वीचा स्टाफ आणि पोलीस अवलं स्थानक असे रवाना झाले दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना या ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच या चौघापैकी एकला ले ले। ये ते एखाला त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जिथे श्रावण पोपट भाले राहणार रह। जनार्दन नगर नांदुरणाकर नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा जा प्रयत्न केला त्यात तो, तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅग ताब्यात घेतल्या आणि खाली आले त्यांच्या लक्षात आलं की चौथा पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन बुलढेशन आलं दोन पंचावन्न वर्ष समज त्यांची अंगजडती सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण कोकट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहून हे असे जे हे दोघंजण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनशी हात नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली होती त्या घरपुडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच किलो सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते तर त्यांच्या सामाने झडती घेतली असतात त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा तीन जिवंत काढतूस आहेत आणि ते मिळून आलेलं असतं वेगळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट की सारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे गणपूरच्या हात्यात तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपयाशी क रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर ते त्यांच्या त्यांच्याविरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हत्या कायदा कलम चार अवधी पंचवीस अनुवयी गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला त्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आले सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे तपास चालू आहे सर याच्यामध्ये हे व्यक्ती सोनं कोणाला होतं याचा काही तपास लागतो नाही ते फक्त जस्ट रूम, रूम करत होते रूमची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकलं त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपास आणि त्याचं तपास